नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
खेळू झिम्मा ग पोरी झिम्मा असं एकमेकींना सांगत हजारो महिलांनी येथील शांतिनिकेतन लोकविद्यापीठ परिसरात नागपंचमीच्या सणाचा मनमुराद आनंद लुटला. येथील लेफ्टनंट जनरल SPP Thorat academy आणि डे बोर्डिंगच्या वतीनं नागपंचमी सणाच्या निमित्ताने पालकसभा आणि महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. श्रावण महिन्याची सुरुवात आणि सणांची लगबग हे समीकरण म्हणजे महिलांसाठी उत्साही वातावरण आणि याचेच औचित्य साधून दरवर्षी संस्थेच्या वतीनं भव्य महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. यंदाही सुमारे 2000 महिला पालकांनी झिम्मा ग पोरी झिम्मा या सांस्कृतिक कार्यक्रमाची रंगत वाढवली. सुरुवातीला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू, चुडा भरणे, गजरा वाटपाचा कार्यक्रम झाला. महिला पालक प्रतिनिधींच्या हस्ते नागदेवतेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. महिलांनी झिम्मा फुगडी, सूप खेळवणे, फेर आदी पारंपरिक खेळांबरोबरच विविध आधुनिक खेळांचा आनंद लुटला. अस्मिता खटावकर यांच्या सूत्रसंचालनाने कार्यक्रमाची रंगत आणखीनच वाढवली. शांतिनिकेतनच्या निसर्गरम्य परिसरात यंदाही विविध शाखांच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी नागांच्या आकर्षक प्रतिकृती तयार केल्या. यामध्ये रुद्रावतार, कालियामर्दन, शिवलिंग आदी विविध विषयांवर नागप्रतिकृतींसह मध्यवर्ती ठिकाणी वारुळाची मोठी प्रतिकृती साकारण्यात आली. 20 ते 25 फूट लांबीचा ॲनाकोंडा हे प्रतिकृतीमधील खास आकर्षण ठरले. संचालक गौतम पाटील, उपसंचालक BR Thorat, DS Mane, अकॅडमीच्या इन्चार्ज डॉक्टर समिता पाटील यांचे प्रोत्साहन लाभले.